જગત હોય કાર્યકર્તે પદાધિકારી ઉપસ્થિત સર્વ મહાયુ સર્વ સન્માન્ય માન્યવર મંડળી આજ સંધ્યા साडेपाच सहा वाजता मला वाटतात प्रचाराची सांगता होणार आहे पाच वाजता गेल्या जवळजवळ एक महिना आपण सगळ्यांनी जी काय मेहनत घेतलेली आहे त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार कारण सगळ्यांनी अगदी पण मान धान सगळ्यांनी कोणी माग न राहता सगळे अग्रेशी होऊन सगळे आपल्या महायुतीतली मनोहर मंदर मंडळी कार्यकर्ते युसेना महिला आघाडी आपल्या चारही पक्षाचे आणि म्हणून आज ही पायी रॅली काढली होती फक्त आपल्याला सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी आपल्याला खरी रॅली काढायची आहे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो आता आता आपल्याला घटन टाकतोय सगळ्यांचे हात शिषूत आहेत जी मेहनत घेतलेली आहे ती वाया जाणार नाही मला पूर्ण ना खात्री आहे कारण आपण काम करताय तर प्रामाणिक करताय कोरी कोणावरतीही शंकेने पाहणार नाही अशा प्रकारचं काम करताय त्यांच्यामध्ये शंका निर्माण झाल्यात का आपल्याला नाही कल्पना आहे त्याची चर्चा आहे बाजारामध्ये तर म्हणजे असो आता दोन दिवस आजचा कपडा मुक् आपण आपापल्या मतदार आपल्या गावामध्ये आपल्या भूतवरती वार्डामध्ये आपण सगळ्यांनी थांबायचं काही अडी आठ असाल तुम्ही फोन करा कार्यकर्ते पदाधिकारी तुमच्या बरोबर पोहोचतील कोणी काही आठ असेल तर आपल्या पदाधिकाऱ्यांना फोन करायचे आहे आणि सकाळी सात वाजता आपल्याला मतदानाला सामोरं जायचं आहे वीस तारखेला सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्यांनी ज्यांनी जबाबदारी घेतलेली आहे त्यांनी पूर्ण पार पडायची आहे तिथं कुठेही हायगाई केली जाणार नाही कोणीही त्याच्यामध्ये पाठीपुढं व्हायचं नाही आहे कारण आम्ही सांगितलं ना, ना एक दिवस आमच्यासाठी पाच वर्ष आम्ही तुमच्यासाठी आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छा की आता एवढी मेहनत घेतलेली आहे एवढी मेहनत प्रचंड घेतलेली आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे बघत माझं त्यांनी प्रयत्न करून पण काय जमलं नाही जमणार नाही कारण या सगळ्या रनरागिनी हे सगळे माझे भातदार मावरे हे सगळे एकत्र आल्यानंतर काय होऊ शकत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि मी सांगू इच्छितो तुम्हाला की दोन हजार नऊ ला जो उत्साह होता त्याच्यापेक्षा ते डबल उत्साह या वेळेला आहे जे काय आता इथं मान्यवर मंडळी दिसतात ते आम्हाला आशीर्वाद द्यायला नव्हते आता ते आशीर्वाद द्यायला आलेत म्हणून मी तुम्हाला सांगतो की मताधिक्याने होणार आहे त्याबद्दल कुणालाही शंका घ्यायचं कारण नाही आहे भारतीय जनता पार्टीवाले असतील राष्ट्रवादी वाले असतील आरफेवाले असतील आणि आपण सर्व मंडळी आणि इतर काही माणसं वाले आपले जे काही सहकारी मित्रमंडळ आहेत कळत न कळत त्यांची पण मंडळी 战斗。